महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्र अंतर्गत पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभागाच्या वतीनं विकसित करण्यात आलेल्या देशातल्या पहिल्या फुले अमृतकाळ या पशुसल्ला मोबाईल प्रणालीचं म्हणजेच ॲपचं लोकार्पण आज कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार बाळासाहेब आजबे, आमदार संग्राम जगताप, कृषी विभागाचे अप्पर मुख्य सचिव अनुप कुमार, कृषी आयुक्त प्रवीण गेडाम, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे कुलगुरू कर्नल डॉक्टर पी जी पाटील तसंच त्यांचे सहकारी उपस्थित होते. यावेळी कृषिमंत्री मुंडे म्हणाले की वातावरणीय बदलामुळे पावसानं दिलेली ओढ, अतिवृष्टी, ढगफुटी, वाढते तापमान, उष्माघात व पावसाचा अकल्पित लहरीपणा अशा गोष्टी वारंवार घडत आहेत. त्यामुळं पशुधनाला चारा व पाणी पुरवण्यावर आणि पशुधनाच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतोय. संकरित गायी व म्हशींमध्ये दुग्ध उत्पादनावर विपरीत परिणाम होतोय. दुभत्या गायीचं दूध उत्पादन पाच ते वीस टक्क्यांपर्यंत घटल्याचं आढळून आलं आहे. या आव्हानांवर मात करण्यासाठी हे ॲप महत्त्वाची भूमिका बजावेल. या ॲपद्वारे शेतकऱ्यांना जनावरांच्या उष्णतेमुळे निर्माण होणारा ताण कमी करण्यासाठी गोठ्यातील तापमान घटवण्याकरिता व योग्य आर्द्रता राखण्याकरिता सावलीची सोय करणं, योग्य वायू विजन राखणं, पिण्याकरिता थंड पाणी उपलब्ध करून देणं, फॅन किंवा फॉगर यंत्रणा स्वयंचलित पद्धतीनं सुरू करणं, तसंच संतुलित आहार नियोजन इत्यादी उपाययोजना करण्यासाठी वेळोवेळी सूचना दिल्या जातील.